अंतरवाली सराटी येथून निघालेले संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांच्या चलो मुंबई या मोहिमेमध्ये सामील असणारे सर्व महाराष्ट्रातील तळागाळातील मराठी बांधव जुन्नरमध्ये आलेले आहेत. जुन्नरकरांनी त्यांची जेवणाची, नाश्त्याची, राहण्याची सर्व सोय केली आहे. सर्व काही नियोजनबद्ध असे जंगी स्वागत जुन्नरकरांनी सर्व मराठी बांधवांचे केले आहे.
नमस्कार भाऊ, आपला परिचय सांगा.
मी निखिल छगन काळे, राहणार रामपुरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आम्ही आता शिवनेरी गडाच्या पायथ्याला इथं. इथल्या शिवभक्तांनी एकच नंबर सुविधा केलेली आहे. सर्व पार्किंग बिर्किंग, जेवणाची सोय, परत राहण्याची सोय. येताना बी रोडनी डायरेक्ट समधीकडे आपले मराठा बांधवांनी आपल्याला जेवणाची सोय केलेली आहे. पाण्याची कोणतीच कुठल्याच परिस्थिती कोणतीच याची काळजी नाही अजिबात. आणि आम्ही आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईहून माघारी येणारच नाही.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
आता कुठं जायचं?